मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये बाजारात छोटी रक्कमसुद्धा मोठी बनू शकते, ही कशी बनू शकते तर हे मी त्याच्यात सांगितलेलं आहे आणि माझा मार्केटचा प्रवासही त्याच्यात सांगितला आहे की कुठून सुरू झाला आणि आता यूट्यूब चॅनल बनवते तिथपर्यंतचा हा प्रवास मी त्याच्यात सांगितला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ कदाचित कामाला येऊ शकतो, मार्केटमधून पैसे कसे बनवायचे त्याच्यासाठी. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चार कंपन्यांची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे A P L Apollo tubes. पंधराशे सत्तरवर ही ट्रेड करत आहे आणि पॉईंट सत्तर टक्के ही मागच्या ट्रेडिंग डेला वाढलेली आपण मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप पाहिलं तर त्रेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी पाहिला तर एकोणसाठ पॉईंट पाचचा पी आहे. आर ओ सी पंचवीस पॉईंट तीन, आर ओ ई बावीस पॉईंट दोन, दोनची फेस व्हॅल्यू आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर चौदाची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते आणि प्रमोटर होल्डिंग एकोणतीस पॉईंट चारची आपण इथं बघू शकतो. इथं जर चार्ट पाहिला तर इथं प्राईसचा चार्ट मी केलेला आहे. स्क्रीनरवर गेले तर हे सगळं तुम्हाला तिथं पाहायला मिळतंय. इथं प्राईसचा चार्ट केलेला आहे. पीचा केला तर पीचा चार्ट येतो. प्राईसचा चार्टमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतंय की सप्टेंबर दोन हजार चौदाला एकोणतीस सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबरच्या एकदम सुरुवातीला म्हणायला हरकत नाही, सव्वीस सप्टेंबर आहे, तर ऑक्टोबरच्या एकदम सुरुवातीला हा शेअर अठ्ठावीस रुपये एकोणीस पैशाला असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. तर सप्टेंबर चौदाला शेअरची काय कंडिशन होती पीची तेही आपण बघणार आहोत. तर पुढच्या स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतोय. इथं बघू शकता एक ऑक्टोबर चौदा आहे, इथं एक ऑक्टोबर चौदा आहे. आणि पीची कंडिशन काय होती तर पी पंचवीस पॉईंट सातचा मीडियन पी आहे, जो इथं डॉट डॉट रेषा दिसते तो मीडियन पी आहे आणि त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत होती ऑक्टोबर चौदाला. मग मीडियन पीच्या खाली कंपनी जर अठ्ठावीस रुपयाला घेतली असती तर ह्या कंपनीनं अठ्ठावीस रुपयाचे मागच्या दहा वर्षात, अजून दहा वर्ष व्हायचे राहिलेत, ऑक्टोबर यायचा राहिला चोवीसचा, तर दहा वर्षामध्ये ह्या कंपनीनं जर त्याच्यामध्ये दहा हजार जरी लावले असते तर पाच लाख पंचावन्न हजार रुपये ह्या कंपनीनं केलेले आहेत. आपण जेव्हा सव्वीसचा सी ए जी आरचा विचार करतो त्यावेळेस दहा वर्षामध्ये कंपनी दहा पट पैसे बनते, म्हणजे दहा हजाराचे एक लाख झाले असते. तर ह्या कंपनीत त्याच्यापेक्षाही पुढं पाच साडेपाच पट पैसा बनवलेला आहे. तर दहा हजाराचे ह्या कंपनीनं पाच लाख पंचावन्न हजार रुपये बनवलेत. का? कारण मीडियन पीच्या खाली जर खरेदी असेल तर येणाऱ्या पाच दहा वर्षामध्ये पैसा भरपूर बनतो, भरमसाठ बनतो. म्हणून अशाच कंपनीची आपण चर्चा करत असतो की ज्याचे प्रॉफिट वाढलेले आहेत, ई पी एस वाढलेले आहेत, तर ही कंपनी चाललेली नाही, कंपनी आपल्याला मीडियन पीच्या खाली मिळते. अशा कंपनी जर पैसा गुंतवला तर आपला पैसा हा झपाट्याने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
इथं बघा, सेल्स जर पाहिले तर दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत. दोन हजार आठ करोडचे सेल्स अठरा हजारापर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर एकोणसत्तर करोडचं नेट प्रॉफिट सातशे बत्तीस करोडपर्यंत आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जी आहे डबल डिजिट आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात अठ्ठेचाळीस टक्क्याचे रिटर्न ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत आणि पाच वर्षाचे अठ्ठावन्न टक्क्याचे आहेत. दहा वर्षाचे जर अठ्ठावन्न असते तर दहा हजाराचे दहा लाख झाले असते. इथं अठ्ठेचाळीस आहे म्हणून दहा हजाराचे फक्त साडेपाच लाख झालेत. तर असा पैसा आपला थोडा थोडा जरी टक्केवारी वाढत गेली, फक्त इथं दहा टक्क्याची वाढ दिसते, पण दहा हजाराचे दहा लाख रुपये ह्या कंपनीनं केले असते दहा वर्षामध्ये. तर तीन वर्षामध्ये सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे कंपनीनं जर सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर दहा वर्षापर्यंत दिला तर दहा हजाराचे एक लाख रुपये होऊ शकतात आणि ही रक्कम काही कमी नाही. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की एकतीस टक्क्याचा सी ए जी आर जरी असला तरीही पंचवीस दहा हजाराचे पंचवीस वर्षामध्ये एक कोटी रुपये झालेले आहेत. फक्त काय करावं लागेल, चांगल्या कंपनीत पैसा लावून र-, टिकून राहावं लागेल, शंभर टक्के पैसा हा बनणार आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह आहे तीन हजार पाचशे एकोणपन्नास करोडचं, कर्ज जे आहे ते एक हजार एकशे चौवेचाळीस करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतंय. चार्ट बघा, सपोर्ट आणि रेझिस्टन्स यामध्ये कंपनी ट्रेड करत आहे. पंधराशे एकोणसत्तरवर हा रेझिस्टन्स आहे आणि हा सपोर्ट घेत कंपनी वर चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते. दोन्हीच्या मध्ये कंपनी ट्रेड करत आहे आणि कंपनी ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते, कारण सपोर्ट जे आहेत ते वेगानं वर घेत जात असलेले आपल्याला पाहायला मिळतात. जेवढे की रेझिस्टन्स खाली येत आहेत त्याच्यापेक्षा सपोर्ट हा वेगानं वर जात असलेले आपण बघू शकतो. तर ही कंपनी गुंतवणुकीला चांगली आहे, भविष्यात ही पण चांगला पैसा बनवून देऊ शकते. एक प्रश्न आहे पांडुरंग चंदेल यांचा, इथं नाव आहे त्यांचं, सर is ट्रिपवर व्हिडिओ बनवा. आपण वारंवार बनवत असो, कंपनी चांगली आहे गुंतवणुकीसाठी आणि मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. तर यांनी कदाचित नवीन सबस्क्रायबर असतील तर यांनी पाहिला नसेल म्हणून यांनी प्रश्न केलेला आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण व्हिडिओ बनवला होता is trip planar एक्केचाळीस पॉईंट ऐंशी म्हणजे एक्केचाळीस रुपये ऐंशी पैशावर ही कंपनी ट्रेड करत आहे. चा सात हजार चारशे करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पी पाहिला तर अठ्ठेचाळीस आहे, आर ओ सी चाळीसचा आहे, आर ओ ई एकतीसचा आहे, फेस व्हॅल्यू एकची आहे, तेरा पॉईंट चारची प्रॉफिट ग्रोथ आणि चौसष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. हिचे ई पी एस बघा चांगले वाढलेले आहेत, म्हणजे प्र प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि मिडियन पी जो आहे चौसष्ट पॉईंट चारचा जो की इथं येतो तो मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे A P L Apollo tube जसा होता तशी ही कंपनी आपल्याला खाली मिळत आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये ही कंपनी आपला पैसा चांगला बनवू शकते जर प्रॉफिट इथून कंटिन्यू असेच वाढत राहिले तर. आणि याच्याबरोबर पाहिलं तर कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते.
सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार वीसपासूनचे सेल्स आहे एकशे एक्केचाळीस करोडचे सेल्स पाचशे एक्क्याण्णवपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट तेहतीस करोडचं एकशे तीन करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे, चांगली आहे. आणि इथं आपल्याला स्टॉक प्राईस सी ए जी आरही चांगले मिळणार आहेत. तीन वर्षाचे फक्त सोळा आहेत, कारण कंपनी चाललेली नाही. कारण प्रॉफिट तर तीन वर्षाचे छत्तीस आहेत, छत्तीसपेक्षा आपल्याला चाळीसच्या आसपास मिळायला पाहिजे, पण फक्त सोळा मिळालेले आहेत. म्हणजे कंपनी चालली नाही, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे, कंपनी स्वस्तात आपल्याला मिळत आहे. रिझर्व जर पाहिलं तर चारशे सत्तावीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकोणीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर ह्या चार्टमध्ये आपल्याला फक्त वीस टक्क्याचं डिस्काउंट पाहायला मिळतंय, परंतु मी तुम्हाला दुसरा चार्ट दाखवतो. कंपनी त्र्याहत्तर रुपयाच्या जवळ गेलेली होती, तरीही एक्केचाळीस रुपयावर असून सुद्धा वीस टक्क्याचं डिस्काउंट दाखवत आहे. म्हणजे थोडंसं ह्याच्यात रिडिंग बरोबर येत नसेल तर मी तुम्हाला दुसरा चार्ट दाखवतो. इथं बघू शकता, इथं आपल्याला त्रेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट पाहायला मिळते आणि ते बरोबरही आहे, कारण कंपनी गेली होती त्र्याहत्तर रुपयापर्यंत, आता आपल्याला एक्केचाळीस रुपयावर मिळते, म्हणजे आपल्याला त्रेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीवर मिळत आहे. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल की कंपनी ही सपोर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. एक्केचाळीस रुपयाचा सपोर्ट आहे, एक्केचाळीस रुपये ऐंशी पैशावर कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्या खाली आली तर सदोतीस रुपये पन्नास पैशाच्या आसपास हा दुसरा सपोर्ट आहे. तर दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा, कंपनी चांगला पैसा बनवून देईल, कारण हिची ई पी एस म्हणजेच प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहेत. त्याच्यानंतर ओलेक्ट्रा ग्रीनटेक अठराशे तेवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे, एक पॉईंट सतरा टक्के वाढलेली आहे आणि ही इलेक्ट्रिक बसेस बनवते आणि भविष्य काय आहे इलेक्ट्रिकचं आहे, त्यामुळं इलेक्ट्रिक बस ह्या पुढेही बनणार आहेत, त्यामुळे ही कंपनीला पुढे चांगले ऑर्डरही मिळणार आहेत आणि कंपनी चालणार आहे. चौदा हजार नऊशे सहासष्ट करोडचं मार्केट कॅप आहे, एकशे पंच्याण्णवचा पी पाहायला मिळतोय, म्हणजे पी जास्त आहे. आर ओ सी चौदा पॉईंट आठ, आर ओ ई आठ पॉईंट शहात्तर, फेस व्हॅल्यू चारशे आहे, सतरा पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ आणि पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस वाढलेले आहेत, फक्त हे क्वार्टर कमी आलेलं आपण बघू शकतो. मिडियम पी एच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, पण गुंतवणुकीची अजूनही ह्या कंपनीमध्ये संधी आहे, कारण भविष्य चांगलं आहे. प्रॉफिट पाहिलं, सेल्स पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स सत्तर करोडचे आहेत, ते एक हजार एकशे चोपन्न करोडपर्यंत आले. नेट प्रॉफिट जे दोन करोडचं होतं ते एकोणऐंशी करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची डबल डिजिट आहे. मित्रांनो, डबल डिजिट आणि जवळपास सतरा अठरा वीसच्या आसपास असेल तरच त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आणि ती कंपनी अठरा वीसच्या आसपास जर असेल तर आपल्याला पंचवीसचा सी ए जी आर बनवून देऊ शकते, म्हणजे आपले पैसे जवळपास दहा वर्षात दहा पट करू शकते. त्याच्यापेक्षा खाली जर कंपनीची प्रॉफिट ग्रोथ असेल तर त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करू नका, कारण पैसे बनणार नाहीत. हिची प्रॉफिट ग्रोथ बघा, दहा वर्षाची सेल्स ग्रोथ दहा वर्षाची एकतीस, पाच वर्षाची सत्तेचाळीस, तीन वर्षाची साठ. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर दहा वर्षाची एक्केचाळीस, तीन वर्षाची सत्तेचाळीस, पाच वर्ष सत्तेचाळीस आणि तीन वर्षाची एकशे बारा पाहायला मिळते. आणि ह्याच्यापेक्षा सी ए जी आर बघितले तर आपल्याला दहा वर्षात सहासष्ट टक्क्याचे सी ए जी आर मिळालेले आहे. म्हणून ह्या कंपनीनं पैसे हे दहा हजाराचे दहा लाखाच्या पुढं बनवले दहा वर्षामध्ये. पाच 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 वर्षाचा पाहिला तर पंचावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे, तीन वर्षाचा पंच्याण्णव टक्क्याचा सी ए जी आर आहे. म्हणजे ह्या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे आणि पुढंही ही कंपनी बनवून देऊ शकते, कारण इलेक्ट्रिक बस चालणारच आहेत. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व आहे आठशे एक्क्याऐंशी करोडचं आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे एकवीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. वरून डिस्काउंट पाहिलं तर चौदा पॉईंट आठ जवळपास पंधरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. म्हणजे पहिला हप्ता ला लावू शकतो. आणि सपोर्टवरून कंपनी थोडीशी वर गेलेली आहे, अठराशे एकवीसवर कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कंपनी चांगली आहे आणि ग्रीन एनर्जीमध्ये काम करणारी ही कंपनी आहे, त्यामुळं भविष्यामध्ये हिला चांगले ऑर्डर मिळतील आणि आपलाही पैसा चांगला बनू शकतो. पुढची कंपनी आहे एफ सी एल, तीनशे सत्त्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर केमिकल कंपनी आहे, चार हजार दोनशे नव्वद वर ट्रेड करत आहे, मार्केट कॅप आहे. आणि पी जर पाहिला तर पस्तीस पॉईंट आठचा पी आहे, आर ओ सी अडतीस पॉईंट सात, आर ओ ई तीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दोनची आहे, पस्तीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते, चौसष्ट पॉईंट पाचचा प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस केमिकल कंपन्यामध्ये सध्या प्रेशर चालू आहे, पण ही एक अशी कंपनी आहे की जिचे प्रॉफिट कमी होत नाहीत. जर तुम्ही पाहिलं तर कंटिन्यू हिचे प्रॉफिट आपण वाढलेले बघू शकतो, सतत वाढलेले आहेत आणि आताही वाढत आहेत. मागच्या एक दीड एक दोन वर्षापासून एक केमिकल कंपन्याचे प्रॉफिट कमी होत आहेत, पण हिचे कुठेही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळत नाहीत. कंपनी सध्या मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची ह्या कंपनीमध्ये संधी आहे. त्याचबरोबर कंपनी छोटी असूनसुद्धा आपल्याला कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. शहाण्णव करोडचे सेल्स पाचशे एकोणसत्तर करोडपर्यंत आलेत. आठ करोडचं प्रॉफिट एकशे एकवीस करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात एकावन्न टक्के, पाच वर्षात चौसष्ट टक्के आणि तीन वर्षात चौसष्ट टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं मिळवून दिला आहे. चौसष्ट टक्के, अठ्ठेचाळीस टक्के, पन्नास टक्के हा सी ए जी आर जो आपण सांगतो त्याच्यावरून आपल्याला लक्षात येत नाही की कंपनीनं पैसा किती बनवून दिला. तर तुम्ही गुगलवर जाऊन सी ए जी आर कॅल्क्युलेटर टाकून त्याच्यात जर पैसे टाकून पाहिले की इतके पैसे टाकल्यावर कितीचा सी ए जी आर मिळाला आहे, किती वर्षानंतर कितीचा सी ए जी आर मिळाला आहे, हे वर्ष आणि पैसे त्याच्यात टाकले की तुम्हाला लक्षात येईल की सी ए जी आर किती पैसे बनवून देतो. तो सी ए जी आर म्हणजे काय ते तुम्हाला लक्षात येईल, ते तुम्ही गुगलवर जाऊन चेक करू शकता. रिझर्व जर बघितलं तर चारशे पंचवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त पाच करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळतं आहे. ह्या कंपनीवर वरून डिस्काउंट पाहिलं तर तेरा पॉईंट बेचाळीस, जवळपास चौदा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते.
आणि चार्ट बघितला तर आपण सपोर्टवरच्या वारंवार ह्या कंपनीची चर्चा करत आहोत. जेव्हा सपोर्टवर कंपनी येते, इथंही आपण चर्चा केली होती. आता सपोर्टवरून थोडीशी वर गेली, तीनशे सत्त्याऐंशीवर ट्रेड करत आहे. पुढं कंपनी जवळपास चारशे चाळीसच्या आसपास इथं जाऊ शकते. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा शेअर करत जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.